अं, बरं ऐका ना, माझं एक काम करता का?
हा बोला ना, काय म्हणता?
तुमच्या भावाला सांगायचं ना.
नाही नाही, त्यांना नाही नाही सांगणार.
बा खरं माझी शपथ.
नाही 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 सांगणार.
बा हे घ्या शंभर रुपये आणि गायछापची पुडी आणून द्या मला दुकानातून.
गायछाप खायची का?
अहो मी गेले पंधरा दिवसापासून खाते, पण सांगू नका बरं का तुमच्या भावाला.
नाही नाही, मी मी काय सांगन तुमचं नाव आता.
मग जा की आणून द्या, मी तर कपडे वाळू टाकते.
आता चालू आहे गावात ना, दुकान सगळे बंद झालेत.
मग आता हो कुठं भेटेल?
मी खातोय, कोणाला सांगू नका.
तुम्ही बी खाता होय?
त्याला काय होतं अधून मधून एखाद्या दिवशी.
हा द्या मग.
थांबा एक मिनिट जरा, कुणी बघावं नाही म्हणून ठेवावं लागते.
आहे का आता?
हम्म? हम्म.
या तुम्ही परत थोड्या वेळ न्यायला. हां
आणि मा मला खायला परत
थोड्या वेळ न्या की न्यायला, तसे पण हे शेतात गेले ती काही येत नाहीत आता.
एक घ्या ना, म्हणजे मला जायला परत, मग मला खायचं दिवसभर मग कसं.
हा का?
हा घ्या.
धरा बरं. बरं थांबा.
डबी द्या आहे.
हाय होय, हे पकडा जरा हातात असं.
हम्म. तुम्ही मायावरच माहीत आता.
आता शिकले ना, आता किती झालं खाते मी.
किती दिवसापासून खाता वहिनी?
लई नाही बरं का, ते पंधरा दिवस ती शेजारची कमलबाई नाही का, तिच्यामुळे तिने एकदा दिली मला, मला पण लागली की चटक.
हा होय.
हा मी काय मी नव्हते बाबा आधी खात, पण आता काही जाऊ द्या.
तंबाखूच खातात फक्त?
हा मग ती तर काय का खाती, विमल खाती, गोवा खाती.
हा.
मी म्हणलं ती नको बाय मला तंबाखू, तंबाखू खाईन म्हणलं.
त्याला काय होतं तेव्हा, कोणी खाते.
ह्याला काय होतंय, कुणी बी खाते. हा तेच म्हणलं मी.
मला पण नाही इतकं जमत तुमच्या खायला.
खरं आहे.
नाही तुम्ही लय.
हे बघा असं असं म्हणायचं.
होय.
झालं ना इडा. इकडे लय वार आहे हो.
आ- आड बाजूला हे करून खा.
शंभर रुपये का?
बोला मग कधीतरी. हा.
या या रोज येत जा. बरं झालं हे तरी भाऊजी भेटले, नाही तर कुठे भेटले असते मला तंबाखू. बरं झाले माणूस बी गेलं, आता काही टेन्शन नाही. आपण गप मस्तपैकी बसते, निवांत जाते रानात.
कुठे गेली रे काजल? अय काजल, कुठे गेली इकडे ही?
अय
हम्म
अरे काय करती?
बसले.
बसली वय.
हम्म
तुला रानात चल म्हणलं होतं म्या.
म्हणलं स्वयंपाक झालाय, भाजी शिजली की यावी डबा घेऊन.
अरे तिकडं लाईट गेली म्हणून माझं बी येणं झालं, नाही तर काय.
हा का?
काय करते फोन मध्ये? तरीच म्हणलं कस काय सुधारणा तुला.
काय नाही, बसले फोटो काढत होते.
होय,
हम्म
हाताला काय झालंय तिकडं?
कुठं आहे?
तोंडाला?
काय नाही झालं.
मग असं काय केलंय लय लाडाला आल्यावानी?
मग ते बसले बसले मी तशी.
काढ बरं हात.
नको, चांगलं नाही वाटत.
काय चांगलं नाही वाटत? अरे ते हात काढ.
हम्म नको.
हात मिसरी बिसरी लावली काय?
नाही.
मग काढ ना हात. फक्त हात काढ बरं का, तुला सांगतोय मी. काय आहे तोंडात? काढ, थुकती थुक थुक. तांबाखू तांबाखू हेच करतोय काय तू? हा कुठून आणली ती तांबाखू? हा होय, तो कशी थुकती? कुठून आणली सांग लवकर.
मी नाही आणली,
मग कुणी आणली?
मी नाही आणली, ते अमोल भाऊजीने दिली मला.
मग अकल नाही का तुला? कवापासून खात तांबाखू ती?
मी आजच खाल्ली.
आज आजच खाली तरीच म्हणलं जरा काम धंदा थांबते. आमल्याला फोन करून बघतो मी त्याच्याकडे सोमवार.
नको ना.
काय नको ना तुला, जरा अकल धरे जा तू.
हा
हा
मी दिली ना आता टाकून, नको ना.
काय नको ना, थांब तुझ्याकडे बघतो मी सोमवार दोघाकडे बी. कुठे गेला तू आमल्या? तरीच म्हणलं मी कामाला निघाले कम रोज मला हटकितोय, रोज तुमच्या धंदा चालले असते. हा
नाही का ते आजच आल्यात.
आमल्या कुठे आहे तू? कुठं बसला
इथं घराच्या शेजारी थोडस.
तू? घरी ये लवकर, काम आहे तुझ्याकडे.
बरं बरं आलो.
हा ये लवकर. लयच नाटकं झाले तुझे. उठ उठ तू उठ, बघतो तुझ्याकडे बेन ते आमल्या.
आ
उठ उठ. हा काय हा तंबाखू खाता जमतोय तुला, बघतोच मी तुझ्याकडं.
मी नाही खाल्ली काय,
मग मग चारले काय त्यांनी? हा कवाशी येतो यो?
आज निवांत दोघं राहत नाही गेला
गेलतो ना रानात.
माघारी कसं काय आला गाड्या?
का घरी नाही काय यायचं म्या? हा म्हणजे मी नाही घरी आलो म्हणजे तू त्याला तंबाखू बिंबाखू चारत जाशील मस्तपैकी.
नाही तसं नाही. होय हो, म्या कधी दिली?
काय म्हणतोय तो?
मीच मागितली.
मीच मागितली
मी म्या नाही दिली. म्या
परत काय आणलं तो तंबाखू बिंबाखू दिली सांगितलं ना म्हणशील.
त्याच त्याच म्हणलं होत्या की ते गेले तर रानात आणि तू
तुझी काय चुकी हीच नाही शिनी. हा तो लावते तुझ्या आईला फोन, हे घेऊन जा म्हणे बाला.
नाही नाही नको.
काय काय
आता नाही ना खात, आता नाही, आता नाही.
केव्हापासून खाली तू हे तंबाखू?
दोन दोन दिवस दोन दिवस झाला, दोन दिवस दोन.
दोन दोन दोनच दिवस हा? होय,
मला तर म्हणले पंधरा दिवस खाते, पंधरा दिवस झालं खाते,
मी असंच म्हणलो,
तुला काय म्हणली?
पंधरा दिवस झालं खाते.
मी असंच म्हणलं. आयो नाही नाही, आता नाही ना खात,
खोटं बोलते का? हा
मला तर म्हणतात ये दररोज ये म्हणतात.
काय पडा केली बॉय म्या. तो घाल मोबाईलमध्ये डोकं. परत का बाय तू तंबाखून बिंबाखू खाल्ली सांगितलं नाही म्हणशील.
नाही खात मी,
तुझ्या घरी मी बघतो आता काय आहे ती. हा तू तुझ्याकडे बघावं लागेल, तू घरात हो.
नाही. मी काम राहिले मला, धुणं धुवायचं नको नको.
हो लवकर. हा तसे काम आठवतोय तुला. हा टोक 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 ते फोन दे इकडं, ह्यानेच सगळं वाटोळं चाललंय. ते पैसे बी दे इकडं. तुला पैसे मी तिकडं रानात काम करतोय मारणाचं, तुला पैसे आणून देतोय, तो खातोय तांबाखून गायच्या पण मावान.
ते मला लागत होते ना घरात, ते साखर नाही.
हा
नाही खात मी आता इथून पुढं,
तू घरात हो, हो घरात लवकर.
मला काम आहे ना पण. हा जाते.
तू आता तुला काम हा तुला तू आता तुझ्याकडे बघितल्याशिवाय नाही जमायचं. तू तू ये ना,
आ आ आ आ आ नाही ना खात तंबाखू, नाही खात, नाही.
तू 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 अयो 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 अरे खाशील का परत? खाशील खाशील खाशील. अयो आता तो परत तंबाखू खा. तंबाखू उकळा केला रे अंगाचा. अयो रानात जातो मी परत. तिने खाल्ली नाही पाहिजे तंबाखू. कसं काय रिटली.